मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या शासन निर्णयाचे आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय, आताच्या घडीची महत्त्वपूर्ण आनंदाची ब्रेकिंग न्यूज, हा लाभ मिळणार. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची आनंदाची ब्रेकिंग न्यूज, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना हा लाभ प्रदान करण्याच्या संदर्भात बातमी. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. जाणून घ्या कर्मचाऱ्यांना कोणता लाभ मिळणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना GPF वरील व्याज प्रदान करण्याबाबत कौशल्य, रोजगार व नाविन्य विभाग मार्फत दिनांक 26 मार्च 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अशासकीय अनुदानित व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण संस्थांमधील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या भविष्य निर्वाह निधीवरील व्याज प्रदान करण्यासाठी सन 2024-25 या कालावधीकरिता रुपये 62,57,000.55 लाख रुपये इतका निधी अर्थसंकल्पित केला असून सदर निधी महालेखापाल मुंबई, नागपूर, महाराष्ट्र यांच्याकडे पुस्तकी समायोजन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यानुसार प्रादेशिक कार्यालयाचे नाव आणि विभाग आणि निधीची तरतूद पुढील प्रमाणे आहे. 3 कॉलम आहे. अनुक्रमांक 1 मुंबई निधी 9,64,000.25, 2 पुणे 14,99,000.3, 3 नाशिक 10,16,000.10, 4 औरंगाबाद 9,60,000.66, अमरावती 7,90,000.24, 6 नागपूर 10,27,000.32 एवढा निधी वितरित करण्यास अत्यंत महत्त्वपूर्ण. वरील तक्त्यानुसार सर्व निधी हा सर्व जिल्हा कोषाधिकारी तसेच जिल्हा व्यवसाय व शिक्षण प्रशिक्षण अधिकारी, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण कार्यालय यांना उपरोक्त व्याजाची रक्कम समायोजित करून अभिलेखांकित करण्याची व नोंद घेण्याची कारवाई करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. यानुसार राज्यातील अशासकीय अनुदानित व्यावसायिक व शिक्षण व व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमधील शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षात GPF मधील व्याज प्रदान करण्याकरिता एकूण 62,57,000.55 लाख रुपये इतकी रक्कम खर्ची टाकण्याचे निर्देश दिले आहेत आणि अशा संदर्भाचा हा निर्णय येथे दिला आहे. हा निर्णय महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही आरामाने पाहू शकता. व्हिडिओ थांबून स्क्रॉल करून सुद्धा पाहू शकता. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाल्यामुळे या संदर्भातली बातमी आपण व्हायरल केली आहे आणि करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.